विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन बुद्धीला चालना देणारा एक खेळ खेळणार आहोत. या खेळामध्ये या आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून हा घर हे घर तयार केलेलं आहे आणि त्या घराच्या बाहेर एक चावी आहे. तीन स्टिक उचलून असंच घर बनवायचं आणि ती चावी घराच्या आत गेली पाहिजे. हे चॅलेंज इयत्ता सहावीच्या मुलांना दिलेलं आहे. हे मुलं आहेत आणि इकडं मुली आहेत. त्याच्यापैकी कोण हे कंप्लीट करते बघू. चला श्लोकपासून सुरुवात करूया आपण. चल श्लोक ट्राय कर. झालं, तीनच उचलला ना तो स्टिक. हां, पूर्वीसारखं ठेव. चला आता मुलीचा एक मुलगी ट्राय करेल. सृष्टी एक उचलली. चावीला सरकवायचं नाही, सरकवायचं नाही चावीला. दोन झाल्या स्टिक्स, बरोबर नाही जमत? हां, पहिल्यासारखं ठेव. चल पूर्वीसारखं ठेवते. चावीवरती सरकव जरा थोडीशी. चला अनुराधा ट्राय करते आता. किती हलवली? तीन. हां, तीन स्टिक झाल्या हलवून तुझ्या. पूर्वीसारखं ठेव, पूर्वीसारखं ठेव. हां, छान प्रयत्न केला अनुराधानं. चला आता चल तू ट्राय कर. दोन. संघर्ष केलं बरोबर, परंतु एक स्टिक कमी पडली त्याला. तीन स्टिक उचलल्या, एक स्टिक कमी पडली. हां ठीक, पहिल्यासारखं ठेव. चल चला धनश्री ट्राय करेल आता. धनश्री चल. एक, दोन, तीन. तीन स्टिक झाल्या, परंतु घर अपूर्ण राहिलं आहे की नाही? चला कोणाला येते, कोण ट्राय करते बघू. पूर्वीसारखं ठेव.
चला, कृष्णा ट्राय करते आता. दोन. कसं लावला तू बघ, ते घराचा आकार झालाच नाही. हां, पूर्वीसारखं ठेव, पूर्वीसारखं ठेव. थोडासा विचार करून करा. चला, हां, तू करते का ट्राय? चल, अमृता ट्राय करते आता. दोन, तीन. कुठं घर झालं सांग बरं? घराचा आकार नाही झाला, चुकला आकार. पूर्वीसारखं ठेव. चल चला, शिवकन्या ट्राय करते आता. नाही जमत, ठीक आहे. चला प्रमोद, तू ट्राय कर. एक. किती स्टिक उचलायच्यात आपल्याला? तीन. हां, दोन, तीन उचलल्या, परंतु घरासारखा आकार झाला का बघ बरं? नाही झाला. ठीक आहे, जशाच तसं ठेवून दे. अजून काही मुली आहेत प्रयत्न करून पाहणार आहेत. चला, श्रुती ट्राय करेल आता. श्रुती चल. एक स्टिक मोजायचा, हां, किती उचलल्या ते आपण. दोन, तीन झाले स्टिक्स. नाही झाला घराचा आकार. हां, पूर्वीसारखं ठेवून दे. चल, अजून सृष्टी आहे, सृष्टी अजून राहिली आहे ट्राय करायची. सृष्टी विचार करते कसं बरं होईल हे. चावी तर घराच्या आत घ्यायची आहे, स्टिक तर तीनच उचलायच्यात, बरोबर? चला, सृष्टी ट्राय करेल आता. एक, दोन, तीन. एक स्टिक बाजूलाच राहिली, नाही जमलं. हां ठीक आहे, तशाच तसं ठेव पूर्वी. ओके, चला यानंतर राधिका ट्राय करते.
एक, एक उचलला, हां, दोन, तीन. राधिका झाला का आकार? हां, पूर्वीसारखं ठेवून दे मग. चला आता अक्षरा राहिले, हो अक्षराला येते का ते? एक, दोन आणि तीन. बघा घराचा आकार झाला का? हां बरोबर. टाळ्या वाजवा अक्षरासाठी. छान.